महाविद्यालयाच्या IQAC NSS सांस्कृतिक व भूगोल विभागाच्या संयुक्त विद्यमानाने 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी कला शिक्षक श्री पुरुषोत्तम गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून पर्यावरण पूरक गणेश मूर्ती कशी तयार करावी याचं प्रात्यक्षिक देण्यात आले. विद्यार्थ्यांनी या आधुनिक युगात आपल्या भारतीय कलागुणांना वाव देऊन त्या जोपासण्यासाठी प्रयत्न करायला हवे. तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक छंद म्हणून सुद्धा या कलागुणांना महत्व दिले पाहिजे, असं आवाहन गांगुर्डे सरांनी केले. नवीन शैक्षणिक धोरणात भारतीय कलागुणांचे महत्व जाणून त्याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आला आहे. याचा फायदा नवीन पिढीला निश्चित होईल, अशी अपेक्षा अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर CG Dighavkar यांनी व्यक्त केली. शैक्षणिक पर्यवेक्षक डॉक्टर मनीष सोनवणे, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर CM Nikam, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी प्राचार्य अशोक वाघचौरे व विभागातील प्राध्यापक व विद्यार्थी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार डॉक्टर गौतम कोलते यांनी मानले.